Navi Mumbai लगत असणाऱ्या औद्योगिक वसाहतीत मोठ्या प्रमाणावर झाडांची लागवड करण्यात आलेला एक राखीव भूखंड व्यावसायिक वापरासाठी देण्यात आला आहे. या ठिकाणी व्यावसायिक वापराच्या शक्यतेमुळे अनेक झाडांवर कुऱ्हाड पडण्याची भीती आहे. त्यामुळे या प्रकाराविरोधात पर्यावरणप्रेमींनी राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाकडे धाव घेतली आहे. ठाणे बेलापूर औद्योगिक पट्ट्यात अजूनही मोठ्या प्रमाणावर जमिनी शिल्लक आहेत. या पट्ट्यात असलेल्या पावणेगाव परिसरात मोठ्या प्रमाणात रासायनिक कारखाने उभे आहेत. याच परिसरात सुमारे तीन हजार सहाशे चौरस मीटरचा सात क्रमांकाचा भूखंड आहे. हा भूखंड महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने चोवीस वर्षापूर्वी एक्सपांडेड इनकॉर्पोरेशन या रासायनिक कंपनीला वृक्षारोपणासाठी भाडेतत्वावर दिला होता. हा करार आता संपुष्टात आला असला तरी या ठिकाणी मोठ्या संख्येने झाडे बहरली आहेत. असे असताना जवळपास तीनशे झाडे असलेला हा भूखंड व्यावसायिक वापरासाठी खुला केला जात असल्यामुळे पर्यावरण प्रेमींमधून तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत.